आपल्या रूममध्ये नवरा बायकोचा विवाद सुरू होता. नवरा तिला शांत राहायला सांगत होता, पण बायको नवऱ्याचे काहीही न ऐकता एकसारखी आपल्या सासूवर दोषारोपण करीत होती आणि नवरा एकसारखा आपल्या बायकोला समजवण्याचा प्रयत्न करीत होता आणि तू सून आहेस, आपली मर्यादा नको ओलांडू असा बोलत जायचा. परंतु बायको काहीही ऐकण्यास तयार नव्हती आणि ती अधिक जोरात बोलत असे. ती सतत मोठ्याने ओरडून सांगत असे की माझी सोन्याची अंगठी या टेबलवरच ठेवली होती आणि आई व्यतिरिक्त या रूममध्ये कुणीही येत नाही. माझी सोन्याची अंगठी हो ना हो आईनेच उचललेली आहे. आता नवऱ्याच्या धैर्याने ही उत्तर दिले आणि नवऱ्याने जोरात एक थापड बायकोला मारली. दोघांच्या लग्नाला इकडून तिकडून 4 महिने झालेले होते. बायकोला नवऱ्याचे हात उचलणे सहन झाले नाही आणि तिने माहेरी जायचा निर्णय घेतला आणि आपले कपडे घेऊन घर सोडून निघाली. बायकोने निघता निघता आपल्या नवऱ्याला विचारले की तुमच्या आईवर तुमचा एवढा विश्वास का म्हणून आहे? तेव्हा नवऱ्याने जे उत्तर दिले त्या उत्तराला ऐकून दारामागच्या उभ्या असलेल्या आईचे डोळे भरून आले. नवरा बायकोला सांगायला लागला, माझ्या लहानपणीच माझे वडील देवाघरी गेले. आई दुसऱ्यांच्या घरची भांडीकुंडे करून जे मिळत असे त्यात एक वेळचेच भागायचे. माझी आई मला माझ्या ताटात भाकर वाढायची आणि रिकाम्या डब्याला झाकण लावून ठेवत असे आणि म्हणत असे की मुला, मला सध्या भूक नाही, मी माझ्यासाठी या डब्यात ठेवल्या आहेत भाकरी, तू पोटभर जेवण कर, मी नंतर जेवते. परंतु मी नेहमीच अर्धी भाकर खात असे आणि म्हणत असे की आई, माझे पोट भरले, आता मी नाही खाऊ शकणार. माझ्या आईने माझी उरलेली अर्धी भाकर खाऊन मला लहानाचे मोठे केले आहे. आता मी कसाबसा 2 भाकरी कमावण्याच्या लायकीचा झालो आहे, परंतु हे कसे विसरून जाऊ की आईने त्यावेळी आपल्या भुकेला मारले, तीच आई यावेळी माझ्या सोन्याची अंगठीची भुकेली असेल हा विचार मी स्वप्नातही करू शकत नाही. तू फक्त 4 महिन्यापासून माझ्यासोबत आहेस. मी तर आईच्या तपश्चर्येला मागील 20 वर्षापासून बघत आहे. हे सगळे ऐकून तर आईच्या डोळ्यात अश्रूची धारच लागली. आईला समजूनच येत नव्हते की तिचा मुलगा तिच्या अर्ध्या भाकरीचे कर्ज फेडत आहे की ती मुलाच्या अर्ध्या भाकरीचे कर्ज फेडत आहे. तुम्हाला ही कहाणी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा.